हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज माहेरचा माझा आहे, बघायला गेलं तर सातवा दिवस आहे, पण भाऊबीजेच्या दिवशी आम्ही संध्याकाळी आलो होतो आणि दुसऱ्या दिवशी कुलदेवीला गेलो, त्यामुळे पाचवा दिवस म्हणू शकतो. तर माहेरचा पाचवा दिवस आहे आणि पहिले दोन तीन दिवस तर आजारीच होती, त्यामुळे तर ते झोपण्यातच गेले. आज उठले सकाळी, छान फ्रेश वाटतंय आणि इथं रोहित दक्ष मोबाईल खेळतोय, कारण तो एकटा आहे आणि त्याला बोर होतंय, चित्त लागत नाही आहे. तर मग आजीचा मोबाईल असतो खेळण्यासाठी, तर मग मोबाईल खेळत बसला आणि आमचं सारखं चालू असतं, आज काय करायचं, आज काय करायचं. काल तर सोमवारचा बाजार होता, गेलो बाहेर, पण पावसामुळे घोळ झाला आणि नुसतंच एक चक्कर टाकून घरी येऊन गेलो. आणि मम्मीने जास्वंदाची भरपूर फुलं तोडलेली होती, तिचं तिच्या दारासमोरच समोरच झाड आहे जास्वंदाचं, हे बघा, आणि त्याला भरपूर फुलं येतात. साधारण एका वेळेला दहा दहा पंधरा पंधरा फुलं येत असतात जास्वंदाची. बाकीची बरेच बाहेरची लोकं पण तोडून नेतात आणि मम्मी पण पूजेला बाकीची तोडून घेते आणि बाकीची झाडावर असतातच. तर आजचं वातावरण चांगलं होतं, काल पाऊस होता पण आज जरा सूर्यनारायण जो होता तो उगवताना दिसला होता, नाहीतर दिसतच नाही.
तयारी झाली आहे आणि आज फ्रेश वाटतंय, चांगलं वाटतंय. कालपर्यंत थोडंसं होतं पण आज बरं वाटतंय. तर काल गेलो होतो बाहेर, तर तिकडनं येताना ना आलो होतो. तर ह्या ना इथे शंभरला दोन मिळाल्या आहेत मला डोअरमॅट. तर म्हटलं वापरून बघूया, चांगल्या निघाल्या तर मग इथूनच नेता येईल. अशा पण या डीमार्टला दीडशेला एक मिळते, एक दीडशेला असते आणि इथं शंभरला दोन होत्या. तर म्हटलं वापरून बघावं. त्या पण जायच्या तेवढ्याच दिवस जातात, या पण जेवढ्या दिवस जातील तेवढ्या बघूया किती दिवस जातात, आणि चांगल्या टिकल्या तर मग इथूनच घेऊन जाईल. तर त्या काल ना येताना पावसात थोड्याशा ओल्या झाल्या होत्या म्हणून इथं टाकल्या आहेत मी, कारण जास्त कडक उन्हात टाकल्या ना तर त्याचं खालचं खराब होईल, म्हणून मग मी इथं टाकल्या आहे, जेणेकरून हवेनेच ते वाळतील. तर आजचा मेनू आहे इडली सांबार. काल टाकलं होतं इडलीचं, टाकलं होतं डाळ तांदूळ, रात्री काढून घेतलं होतं मिक्सरमधून. इथे मम्मीची पूजा सुरू आहे आणि इथल्या देवांना ना भरपूर फुलं मिळतात, भरपूर फुलं असतात, कारण दाराजवळच एवढी फुलं असतात. तर हे इडलीचं आहे, छान फुललं आहे, अशा वातावरणात पण मस्त फुललं आहे.
आणि दक्षला बोर होतंय कारण तो एकटाच आहे, इथे खेळायला कोणी नाही आहे. अरे नारळ सोलतोय का? येतं का पण सोलायला? पाय लावू नको त्याला, स्वस्तिक काढलंय. हां, अरे हे घे रोनी, दक्ष, हे येतं ना?
इथून ये देतं मला. काय
आणि हे मम्मीचं पोळ्यांचं पाट होतं का रांगोळीसाठीच केलेलं होतं?
पोळ्यांचं होतं केलेलं मी ते, पण मग ते कोण उचल ठेव करेल त्याच्यापेक्षा रांगोळीला वापरून घेतला.
मग दगडाचं आहे आणि ते जड असेल.
हम्म.
चांगलं आहे, चांगलं बी दिसतंय ते देवघरासमोर, छान दिसतंय.
आज इडली सांबार करायचं आहे आणि इडली सांबार बरोबर चटणी हवीच. आणि आता नारळ, कारण लक्ष्मीपूजन झालं होतं, परत भाऊबीज झाली, तर त्याची ना बरीच नारळं जमा झालेली होती. तर त्यातली दोन नारळ मम्मीची पूजेचीच होती, तर अजून दोन नारळ शिल्लक आहेत. तर मम्मी म्हटली की दोघं नारळांची आपण आज म्हणजे दोघं नारळ फोडून घेऊ, फोडलेले असले तर मग काही ना काही बनवता येतात. तर इथं दक्षला ना नारळ सो कसं सोलायचं ना ते शिकवत होते. तो करत होता प्रयत्न, पण हाताला लागून जाईल म्हणून मग मी त्याला सांगत होते की कसं ते सोलायचं. आणि त्याला ना तीन होल असतात, तर तो मला दाखवत होता की या माई याला बघ तीन काळे काळे डाग आहेत. मग त्याला मी सांगितलं की त्यातला एक जो होल असतो ना तो जरा नाजूक असतो, म्हणजे त्यात जर आपण चम्मच वगैरे घातली किंवा टोकदार वस्तू घातली ना लगेच होल पडतं, तर त्यातनं पाणी काढायला ना फार इझी जातं. तर तो त्या होलमध्येच जो स्क्रू ड्रायव्हर आहे ना तो घालत होता, कारण त्यामध्ये भरपूर पाणी होतं आणि त्याला ते काढून घ्यायचं होतं.
बस बस, इतकं पण नाही.
काय पाणी आहे
निघत नाही, वाचता येईल का?
त्याचं वाचत असते.
पकड का?
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी
तू स्वतःला सांभाळ फक्त. आहे त्याच्यात फोडताना निघेल.
त्याच्यात जास्त आहे. फोडू काय ना?
हम्म. दोघांनाच फोडणार. याच्यात भरपूर आहे, ग्लास ठेवला.
याच्यातच फोडतो.
नाही, आधी म्हणे उचल, तिथं लोखंडाची नाही चालते. तू व्यवस्थित ते ठेवून दे इकडं.
देशापासून थोडी दुःखापासून थोडी वाचा अंबे तुझ वाचून वाचा अर्णव झाला पटकन सकलेशा.
अरे नारळ दे माझ्याकडं बाळा, इथं मग जड आहे हा, दोघी हाताने उचलशील.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी रक्षा.
गोटा निघाला अख्खाचा अख्खा. अरे वा.
आजी.
हाय, आज आरती करते, बोलू नको ना.
आता
निघालं ना याच्यात पाणी?
ते दे स्क्रू ड्रायव्हर.
स्क्रूड्रायव्हर कुठं? हां, हे इथं. हां, घे सांभाळून. एक अख्खा गोटा निघाला आणि एक हे मस्त पांढरं शुभ्र निघालं. याच्यात भरपूर पाणी होते या नारळमध्ये.
भरपूर एवढे ते.
मी आणलेलं कोणतं होतं का? मी आणलेलं अजून पडलं ते तिकडं पडले का अजून?
ते अजून ते हे माझे पहिले होते.
हां का?
तोडू.
पूजा झाली, आरती वगैरे. चटणी करायची आहे आणि इथे सांबार. नुसतंच खोबरं बाहेर करते, टाकशील चटणी.
हा, एका खोबऱ्याचं करून घेते ना एका.
इडल्या करून रेडी होत्या आणि इडली सांबार खायचं आहे म्हणून आम्ही नाश्ताच केला नव्हता सकाळी, म्हणजे काहीही खाल्लं नव्हतं. तर भूक खूप लागली होती आणि सारखं आमचं चालू होतं, झाल्या का झाल्या का इडल्या. आणि इथं इडल्या तयार झाल्या होत्या. देवाचा ताट आम्ही आधीच करून ठेवला होता, जेणेकरून इडल्या झाल्या की लगेच त्यावर ठेवायच्या आणि देवाला नैवेद्य द्यायचा. आणि सगळ्यात पहिले आधी दक्षला बसवलं, कारण त्याला सगळ्यात पहिले जास्त भूक लागलेली होती, त्याला इडली सांबार खायची होती म्हणून तर सगळ्यात पहिले त्याला बसवलं आणि मग आम्ही खाल्लं. आणि त्यानंतर ना इथं आमचा फॅमिली फोटो आहे भावाच्या लग्नात काढलेला. तर तो फोटो ना तयार होऊन आलाय आता. तर तो कुठं लावायचा ना हे सुचत नव्हतं. मग मम्मी म्हणत होती इथं लावायचा की कुठं लावायचा. माझं म्हणणं होतं की टी व्हीच्या मिडल साईडलाच लावावा, वरच्या साईडला. तर हा आमचा फॅमिली फोटो आहे, फक्त यामध्ये परी मिसिंग आहे, परी नव्हती फोटो काढताना, तर ती राहिली आहे, बाकी आम्ही सगळे फोटोमध्ये आहेत. तर तो फोटो आता बघूया कधी ड्रिल मशीन लागते आणि तेव्हाच लागेल.
छान इडली सांबार खाल्लं होतं आज दुपारी आणि त्यानंतर मस्त अशी झोप घेतली. आणि आज वातावरण पूर्ण मोकळं आहे, ऊन चांगलं ऊन पडलं आहे. कालच्याच दिवशी काय झालं होतं काय माहिती. आणि कालच्या दिवशी ना सोमवारचा छान बाजार पण असतो, छान कपडे वगैरे सगळं सगळं असतं, बॅग्स, चप्पल, कपडे, साड्या सगळं विकायला असतं सोमवारच्या बाजारात. आणि अचानक पावसामुळे सगळी गडबड झाली, काही बघायला मिळालं नाही. आम्ही जस्ट चक्कर मारून घरी येऊन गेलो. तर आज ना आम्ही आधी राहायचो, म्हणजे हे जे घर आहे ना ते आत्ता बांधलं गेलं आहे, पाच सहा पाच वर्षापूर्वी बांधलं आहे. पाच सहा वर्ष झाली असतील या घराला.
हां, तर त्याआधी आम्ही जिथं राहायचो ना तिथे जे आजूबाजूला राहायचे ना त्यांच्याशी आमची आम आमचं खूप जमायचं. तर मी त्यांना मामी म्हणायची, मामा मामी पाटील आहेत ते. तर त्यांच्याकडे चाललो आहे आम्ही भेटायला, कारण त्या जॉब करतात आणि त्यांना मंगळवारीच सुट्टी असते. तर त्यासाठी ना, आणि लकीली आज मंगळवार आहे आणि आई म त्यांचं पण नवीन घर बांधलं गेलं आहे. तर मम्मी गेलीच नव्हती तिथे त्यांच्याकडे, कारण त्यांचं घर जरा लांब आहे इथून, तर मग एकटं जायला जमत नाही. तर मम्मी म्हटली की आता तू आली आहे तर आपण जाऊन भेटून येऊ. तर आता आम्ही तिथं चाललो आहे आणि वाजले साडेतीन. लवकर जाऊ म्हणजे काय होतं, जर अचानक पावसानं व्हिजिट केली, अचानक आला तर मग प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून मग जरा लवकरच चाललो आहे, साडेतीन वाजता चाललो आहे. आणि त्यानंतरचा प्लॅनिंग पण असा आहे की आमच्या ज्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत, शाळेतल्या मैत्रिणी ज्या आहेत माझ्या, तर त्या पण भेटणार आहेत. चालू आहे आमचं भेटण्याचं प्लॅनिंग. खरं तर कालचं फिक्स होतं, पण काल पावसामुळंच गडबडलं. तर आजचं ठरवलं आहे, बघूया काय होतं आहे काय नाही, कारण सगळ्यांना त्यांच्या याच्यातून वेळ काढून यायला आणि माहेरी आल्यानंतर ना बरीच कामं असतात. असं नाही की फक्त माहेरी आलं आहे आराम करायला, याला भेटावं लागतं त्याला भेटावं लागतं. तर मग चाललो आहे आता तिकडे आणि मग तिथून जाऊ मैत्रिणींना भेटायला. बघू काय काय होतं, तुमच्यासोबत शेअर करेल.
नेट बंद करून द्यायचं बेटा, बंद ठेवला मोबाईल का बंद करून द्यायचं. मध्ये चाबी भरायला पाहिजे ती. आपण
कसली गेटची केली का तू? हे जंगल तोडणार होता ना दा खुरपं घेऊन.
तर आम्ही गेलो होतो त्यांना भेटायला. तर भेटून वगैरे झालं होतं आणि मी तिथे ब्लॉग वगैरे जे आहे ते केला नाही, कारण मला पण अनकम्फर्टेबल आणि त्यांना पण चालतं नाही चालतं. बऱ्याच जणांचं असं असतं की नको असतं, म्हणून मग मी त्यांना विचारलं पण नाही खरं तर आणि केला पण नाही व्हिडिओ. आणि त्यानंतर आम्ही चाललो होतो आता घरी. मैत्रिणींसोबतचा प्लॅन पण आमचा कॅन्सल झाला होता, कारण मध्येच थोडासा पाऊस सुरू झाला होता आणि सगळे लांब लांब राहतात, त्यामुळे पण थोडासा प्रॉब्लेम झाला. तर तो पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला आणि सरळ आम्ही त्यांना भेटून घरी आलो. आणि घरी आल्यावर लाईट गेलेली होती खरं तर.
रस्त्याने येताना गेलेली होती लाईट, पण जसं आम्ही गेट ओपन केलं तशीच लाईट आली.
बाहेर जाऊन आलोय आता आणि बाहेरनंच थोडंफार खाऊन आलोय. ख खरं तर
बाहेर जायचा प्लॅन होता.
खरं तर खायचं नव्हतं बाहेर, पण दक्षच्या हट्टीपणामुळे आणि सकाळी घरी इडली खाऊन सुद्धा आम्ही बाहेर काय खाल्लं, डोसा खाल्ला. किती हुशार.
बा सकाळी इडली खाऊन सुद्धा डोसा खाल्ला म्हटलं घरी. आणि येताना परत साहेबांनी आईस्क्रीम घ्यायला लावली. फुल लाड चालू आहे आजीकडे. रोनू दादाला माहीत पडलं ना, त्याने व्हिडिओ बघायला, ब्लॉग नको बघायला, नाही तर त्याला बस. तर मामींकडं त्यांच्याकडं तर जाऊन आलो. मैत्रिणींसोबत पण गेट टुगेदर होतं, पण ते कॅन्सल झालं, कारण मध्येच बारीक बारीक पाऊस यायला लागला आणि सगळे लांब लांब राहतात, त्याच्यामुळे मग तो प्लॅन कॅन्सल झाला. नाहीतर आज ते पण सगळे आम्ही मैत्रिणी भेटलो असतो, पण ते कॅन्सल झालं. असो, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा.
मजा मारायची मजा.
आता माहेरी आल्या म्हटल्यावर तेवढं तर करावं लागेल ना.